नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील ठेकेदार संघटना एका प्रश्नासाठी एकवटलेली आहे की सांगली जिल्ह्यामधले ठेकेदार हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशनचं एक कोटी चाळीस लाखाचं काम घेतलं होतं, पण सरकारकडनं एक वर्ष झालं बिल न निघाल्यामुळं पासष्ट लाखाचं कर्ज घेण्यात आलं आणि या आर्थिक नैराश्यामध्ये ठेकेदाराला आत्महत्या करावी लागली. या संदर्भामध्ये अशी वेळ येऊ नये यासाठी ठेकेदार एकवटलेले आहेत. तर या ठिकाणी मावळ तालुक्याचे ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष मारुती शेटे, काय सांगाल या घटनेबद्दल?
दोन दिवस येथील हर्षद पाटील या आमच्या मित्रांनी, कॉन्ट्रॅक्टर मित्रांनी आत्महत्या केली. त्यांनी जवळजवळ एक कोटी चाळीस लाखाचं काम केलं होतं जलजीवनचं आणि ते बिल त्याला वेळेत न मिळाल्यामुळे त्यांनी पासष्ट लाख रुपये व्याजाने काढले आणि त्याचा व्याजाचाही हप्ता देता नाही आला. त्याने व्याजावाल्याने त्यांना खूप त्रास दिला आणि त्यांनी काल दोन दिवसापूर्वी आत्महत्या केली. त्या संदर्भात आम्ही मावळ तालुक्याच्या वतीने निषेध करतो आणि मावळ तालुक्याच्या सर्व ठेकेदार बंधूंच्या वतीने त्या आमच्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. त्यानंतर विविध प्रकारची बिलं आमची सरकारकडे प्रलंबित आहे किंवा वेळेवर बिलं मिळाली नाही. आज मार्च नंतर एक रुपयाचा सुद्धा हप्ता आम्हाला एक छोटासा बिल आमची निघाली नाही. त्या संदर्भात आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष संदीप भाऊ लोर हे सविस्तर आपल्या फंडासंदर्भात आपल्याला माहिती देतील.
काय सांगाल नेमकं?
काल आमचे मित्रबंधू हर्षद पाटील सांगली यांना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत साधारणतः एक कोटी चाळीस लाखाचं काम त्यांना मिळालं असताना त्यांनी ते काम एक वर्षभरामध्ये पूर्ण केलं, परंतु गेले वर्षभर त्यांना शासनाचा एकही रुपया न मिळाल्यामुळं त्यांनी साधारणतः पासष्ट लाख रुपये कर्ज हे उचलल्या व ते परतफेड न करता आल्यामुळं त्यांनी ते नैराश्यात गेले व त्यानंतर त्यांना ही आत्महत्येची पायरी चढावी लागली. शासनाने हे प्रत्येक वेळेस जर आज ठेकेदारांचं बिल वेळेत अदा केलं असतं तर ही आज त्यांच्यावरती ही वेळ आली नसती. आज त्यांच्या कुटुंबियांना जो काय मोठा धक्का बसला, त्यांच्या पाठीमागं त्यांची पत्नी, पाच वर्षाची मुलगी, आईवडील, दोन भाऊ, लहान भाऊ, आज त्यांच्यावर जी वेळ आली ही वेळ इतर ठेकेदारांना येऊ नये यासाठी शासनाने कुठंतरी प्रयत्न करून ठेकेदारांचे थकीत बिलं वेळेत अदा करावी व वेळेत अदा करावी ही मी शासनाला या माध्यमातून विनंती करतो. अन्यथा शेतकऱ्यांसारखी ठेकेदारांची परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही अशी मी शासनाला इशारा देतो व आमच्या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
मावळ तालुक्यामधल्या किती ठेकेदारांची बिलं रखडलेली आहेत, आपल्याकडे काय परिस्थिती आहे?
गेले मार्चपासून गेले आठ महिने झालं आजपर्यंत तीस चोपन्न पंचवीस पंधरा जलजीवन या विविध हेडच्या माध्यमातली बिलं आजपर्यंत शासनाने मावळ तालुक्यामध्ये कोणत्या ठेकेदाराला मिळाली नाही. त्यांची खूप मोठी अडचण या ठिकाणी उपलब्ध उपलब्ध झालेली आहे. तर मला या माध्यमातून आपण सांगाय शासनाला सांगावंसं वाटतं की आपण कृपा करून हा विषय मग गेले अधिवेशनामध्ये पंचतारीख प्रश्नामध्ये हा विषय मांडला गेला होता की तुम्ही ठेकेदाराची बिलं अदा करा, अन्यथा ठेकेदारांना उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. आज तीच वेळ आज आमच्या सर्वांवरती या ठिकाणी आलेली आहे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी गणेश राक्षे, मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. तर आमची जवळजवळ आठ नऊ ते महिने झालेले आहे, आठ नऊ महिने झाले आहेत की जो पंचवीस पंधरा असेल, तीस चोपन्न असेल किंवा सामाजिक न्याय बिल असेल, आठ ते नऊ महिने झाले एकही रुपयाचं बिल नाही घाललं नाही आहे. त्यामुळे काय होतंय की सप्लायर लोक अक्षरशः त्रास द्यायला लागलेत की दोन दोन महिने झाले, तीन तीन झाले, आणि त्यांचं म्हण म्हणणं येतं की आम्ही काय करू, तर आमच्याकडे जर पैसेच नाही आले तर आम्ही किती कर्ज काढायचं. आता आम्ही जेवढे कॅपॅसिटी होती, जेवढं कर्ज काढायचं तेवढं कर्ज काढून दिलेलं आहे. पण इथून पुढे अजून सप्लायर लोकांचं म्हणणं आहे की बा आमचं पैसे देऊन टाका, तुमचा तुम्ही विषय तुमचा तुम्ही बघा, आमच्यापर्यंत काही येऊन देऊ नका. पण आम्ही करायचं काय, जर आमच्याकडे आता जर पैसेच नाही मार्केटमध्ये तर द्यायचं कुठून? आणि अमाऊंट अशी नाही की दहा आणि पंधरा हजार, लाखाच्या घरातली अमाऊंट आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे की आमचं लवकरात लवकर देयक अदा करावी ही विनंती.
तर सांगली जिल्ह्यामध्ये हर्षल पाटील या ठेकेदाराला आत्महत्या करावी लागली. मावळ तालुक्यामधले पण ठेकेदाराचे आठ महिन्यापासून एक रुपया आलेला नाही. मग सप्लायरला द्यायचे असणारे बिल त्यांना उत्तर देत असताना ठेकेदार मेटाकुटीला येत असतोय. तर या ठिकाणी सुरेश कडू आहेत, काय सांगाल की तुमच्या ठेकेदार बंधूला आत्महत्या करावी लागलेली आहे?
नमस्कार, मी सुरेश कडू, महाराष्ट्राचे कंत्राटदार महासंघ पुणे जिल्हा अध्यक्ष आणि विभागीय अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र. काल जी परवा दिवशी जी घटना घडली सांगलीमध्ये, हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर शासनाने मुळामध्ये कोणत्याही प्रकारचं आर्थिक नियोजन न पाहता गेल्या वर्षभरामध्ये जी भरमसाठ मोठ्या प्रमाणावरती कामं काढली गेली, त्या कामांचा दुष्परिणाम असा झाला की शेवटी ती कामं ही प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर म्हणजे हा काम घेणारा व्यक्ती आहे, त्यांनी त्याप्रमाणे कामं घेतली, परंतु कामं पूर्ण होऊनही शासनाला आज पैसे देता आले नाही. जलजीवन सारखा विषय असेल, त्याचे साडेबारा हजार कोटी रुपये राज्यामधून देणं बाकी आहे. आणि सगळे जर पाहिलं तर पीडब्ल्यू डी पंचवीस पंधरा आणि हे इतर जे विभाग आहे, जवळपास एकोणनव्वद हजार कोटीची देणी ही महाराष्ट्र शासनाला थकीत आहे. याबाबत फेब्रुवारी महिन्यामध्ये राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यावर आमची बैठक झाली. एक दोन चार दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्यावर बैठक होते, परंतु राज्य शासनाकडे कोणत्याही प्रकारे हे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत. आज जर आपण पाहिलं तर इतर जे काही योजना आहेत त्यामध्ये लाडकी बहीण असेल, आम्हाला कुणालाही शासनाने फुकट जे पाहिजे ते सगळ्यांना द्यावं, पण जे आम्ही केलेलं काम आहे, आमच्या कष्टाचे पैसे आहेत, हे मिळणं गरजेचं आहे. आज हर्षल सारख्या मुलाने, आज पस्तीस वर्षाचा मुलगा, ज्याची लहान मुलगी चार पाच वर्षाची आहे, त्याचे आई वडील आहेत, त्याचं उद्याच्याला त्या माऊलीचं किंवा त्या मुलीचं भविष्य काय आहे पुढं?
चुकीचं धोरण राबवणं, भरमसाठ कामं काढणं, केवळ माझ्या मतदारसंघामध्ये एवढी कामं झाली, एवढी कोटीची कामं झाली, हे सगळं सांगण्यासाठी कामं काढली, पण त्याचं आर्थिक नियोजन कुठंच नाहीये. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत जलजीवनच्या माध्यमातून कार्यकारी अभियंता असेल किंवा मुख्य अधिकारी असेल, हे सांगत होते की तुम्हाला पैसे येणार आहे, पैसे येणार आहे, पण जे काही गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एकही रुपया देणार नाही, त्यामुळं खऱ्या अर्थानं जलजीवन मिशन अंतर्गत केलेल्या कामांचे जे कंत्राटदार आहेत त्यांचा आधार पूर्णपणे तुटलेला आहे. त्यांना आभाळ फाटलेली आहे, त्यांच्या पायाखालची जमीन घसर फाटलेली आहे, त्यांना काय करावं काय नाही असं वाटत आणि त्या नैराश्यामधून या ठिकाणी त्यांनी केलेली आत्महत्या आहे. आज जर पाहिलं असेल, मी सगळ्या सरपंचांना म्हणत नाही, पण आज काही काही कामांची पूर्तता झालेली आहे जलजीवनची, पण काही काही रकमेची मागणी ग्रामपंचायती सरपंचाकडनं आणि ग्रामसेवक ग्रामसेवकाकडनं केली जाते, हस्तांतरित टिप्पणी करत्या. आम्ही पाठीमागं सीओ साहेबांच्याबरोबर मिटिंग केली, त्याच्यामध्ये सांगितलं की तुम्ही एक वेळ द्या, दहा पंधरा दिवसामध्ये तुम्ही हस्तांतरित टिप्पणी मागवा, त्यांनी हस्तांतरित करून जर घेतलं तर ती ठीक आहे, नाही घेतलं तर हस्तांतरित झालं असं म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरला सोडून द्या तुम्ही त्याच्यामधून. कारण की काही काही स्कीम आपण पाहिलं पाच पाच सहा सहा महिने वर्ष वर्षभर झालेले आहेत, परंतु ग्रामपंचायतीने केवळ हस्तांतरच करून न घेतल्यामुळं ती काम पूर्णत्वाला गेलेली नाहीत, ते पूर्ण झालेले नाहीयेत. त्याच्यामध्ये दहा टक्के देण्याचा विषय होता, सगळ्या ग्रामपंचायतीने लिहून दिलं की दहा टक्के निधी, नव्वद टक्के आम्ही शासन देणार होतो, त्याच्यामध्ये काही भाग महाराष्ट्र शासनाचा, काही भाग केंद्र भागात केंद्र सरकारचा होता आणि दहा टक्के ग्रामपंचायत, परंतु कोणत्याही ग्रामपंचायतीने दहा टक्के सुद्धा कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं नाहीये. पाठीमागं आता दोन चार दिवसापूर्वी एका बरोबर चर्चा आली आमच्या कॉन्ट्रॅक्टरची, दहा पंधरा वीस कॉन्ट्रॅक्टर एका मंत्री महोदयांना भेटले, मंत्री महोदयांना भेटले, मंत्री महोदयांनी सांगितलं की तुमची लायकी नाही तर तुम्ही कामं कशा करता घेतली. आज मायबाप सरकार आहे महाराष्ट्र शासन, त्या महाराष्ट्र शासनाचा आम्ही आदर करतो, पण जर आपण पाहिलं तर सरकारचे पैसे कॉन्ट्रॅक्टरवरकडे नाहीयेत, कॉन्ट्रॅक्टरचे पैसे सरकारकडे आहेत आणि एकोणनव्वद हजार कोटी सरकारला देणी देता येत नाही. मग आम्ही जर आता उद्याच्याला म्हणलं की जर यांची लायकी नव्हती तर यांनी का कामं काढली असं म्हणणं उचित ठरणार नाहीये. त्यामुळे ही जी काही वेळ प्रसंग आलेला आहे याच्यामधून पैसे शासन दिव दिलेच पाहिजे शासनाने. आणि जर समजा पैसे द्यायला कुठे उशीर होत असेल तर लोकप्रतिनिधी असतील किंवा मंत्री महोदयांनी कमीत कमी त्या पद्धतीने तरी बोललं पाहिजे. कारण की वर्ष होऊन जर कंट्र कॉन्ट्रॅक्टर असेल, रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर असेल, बिल्डिंगचा कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा पाणी पुरवठ्याचा कॉन्ट्रॅक्टर असेल, स्वतः कर्जबाजारी होऊन लोकांना त्यांनी आज सुविधा दिल्या आहेत, लोकांना सेवा दिलेल्या आहेत, आणि असं असताना त्या माणसाचे पैसे देता येत नाही, तुम्ही परत त्यांची जर लायकी काढत असणार तर हे कुठेतरी नीतिमत्तेला धरून नाहीये, याचा आम्ही निषेध करतो या घटनेचा. आणि कोणी कॉन्ट्रॅक्टरनी आता गणेशनी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येकावरती खूप मोठ्या प्रमाणावरती प्रेशर आहे पेमेंटचं, पण याच्यामधूनही मार्ग निघेल अशा प्रकारची आपण अपेक्षा करू. आणि मुख्यतः मी डेप्युटी इंजिनियर आणि सन्माननीय या ठिकाणी बीडीओ साहेब आहेत, थोरात साहेब अतिरिक्त बीडीओ, त्यांना विनंती करतो की ज्या ज्या ग्रामपंचायतीकडं ज्यांनी ज्यांनी हस्तांतरित टिप्पणी दिली नसेल परंतु कामं पूर्ण झाली असेल त्याच्या हस्तांतरित टिप्पण्या तुम्ही तुमच्या ग्रामसेवकांना आणि सरपंचाला बोलवून करून घ्या.
ती जर केली नाही तर त्याला सर कोणताही कॉन्ट्रॅक्टर जबाबदार राहणार नाही. तसं लेखी परिपत्रक काढा. कारण की आज योजना पूर्ण झाली, योजना वापरतात लोकांना नळाला पाणी येते, पण ती पूर्ण हस्तांतरित होत नाही तोपर्यंत इथं नळ तुटला, तिथं पाईप कट झाला, ते सगळं कॉन्ट्रॅक्टरनी करत बसायचं का? त्याचे एक्स्ट्रा पैसे कुणी देत नाही. त्यासाठी आपण कुठेतरी धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि जोपर्यंत आपण पैसे देत नाही तोपर्यंत कोणत्याही कंत्राटदाराला ते काम करण्यासाठी दबाव आपण निर्माण करू नये. तशा प्रकारचा केला तर आम्ही यामध्ये मग याच्याकडे जाऊन तुमच्या विरोधामध्ये, कारण की आम्ही एका बरोबर चांगली चर्चा केली, त्यांनी सांगितलं की शासनाचं जाऊ दे मरू दे, ज्या माणसाने वर्क ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यावरती तुम्हाला गुन्हा दाखल करता येईल, त्यांनी तुम्हाला पैसे देणे ते जबाबदार आहे, त्याच्यामध्ये आम्हाला जायचं नाही. पण जर आपण पैसे देऊ शकत नसाल तर कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला ते काम करण्याकरता दबाव निर्माण करू नका. सत्य परिस्थिती आहे, तुम्ही आम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये राहतोय, जर सरकारकडेच पैसे नसेल आणि जर ते पैसे द्यायला सरकारकडे पैसे नसेल तर ठेकेदार तरी कुठून काम करणार? आज जर पाहिलं तुम्ही तर एक ते दहा तारखेपर्यंत शासनाच्या लोकांचं वेतन केलं जातं. एक तारखे चुकली, दहा तारखेपर्यंत तुमचं प्लॅनिंग बिघडतं, तुम्हाला दहा तारखेपर्यंत त्या वेतन नाही आलं शासनाचं तो तुम्हाला तुमचा घर प्रपंच चालवता येत नाही. मग कॉन्ट्रॅक्टर सहा महिने आठ महिने तोही हाडामासाचा माणूस आहे, तो कसा जगणार, कुठून करणार, कसे लोकांना देणार? मूळतः सर्व सप्लायर लोकांना तर आमच्या हात जोडून विनंती आहे, आपलं तर आमच्यावरती फार मोठं उपकार आहेत, कारण की आमच्यामुळेच आपण जे आम्हाला उधारीवरती मटेरियल देताय त्याच्यामुळेच आम्ही हे काम करू शकलोय. पण आमचा हा काळ जो आहे हा अडचणीचा आहे, त्याच्यामधून शंभर टक्के मार्ग निघल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तोपर्यंत जेवढं आपल्यालाही त्रास होतोय त्याबद्दल मी आपल्या ठिकाणी क्षमा मागतो, पण आपणही आम्हाला सहकार्य करावं, लोकप्रतिनिधींनी आम्हाला सहकार्य करावं आणि या माध्यमातून योग्य तो मार्ग काढण्याकरता शासन पातळीवरती सन्माननीय सन्माननीय लोकप्रतिनिधींनी याचा पाठपुरावा करून यामधून मार्ग काढावा अशा प्रकारच्या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
या अगोदर पण तुम्ही पुण्यामध्ये आंदोलन केलं होतं बिलं थकल्याबाबत, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की ठेकेदाराला आत्महत्या करण्याची वेळ येईल आणि आज सांगलीच्या तुमच्या बांधवाला जो हर्षल पाटील आहे त्याला आत्महत्येची वेळ आली, यावर सरकारला तुम्ही सांगूनही अशी वेळ आली, याबद्दल काय सांगाल?
परिस्थिती खूप बिकट आहे साहेब. आता मी कालच्याला रात्री एका पुण्यातल्या ठेकेदाराचं नाव सांगत नाही, फार मोठ्या घरातला ठेकेदार आहे, तो सांगतो का संध्याकाळी मला झोपच येत नाही, पण माझा बाप माझ्या शेजारी येऊन बसतो की बाळा कोणत्याही चुकीचं पाऊल उचलू नको, याच्यामधून मार्ग निघत. एक त्यांचा मित्र आहे, त्या मित्राला आज पाच महिने झाला हप्ता भरता नाही आला, चार पाच मित्रांनी मिळून अडीच लाख रुपये बँकेचं त्याचं जे काही कर्ज होतं त्याचे हप्ते भरले. त्याची बायको त्याला रोज फोन करते, माझा नवरा घरी नाही आला, तुम्ही या माझ्या नवऱ्याला फोन करा. म्हणजे आज कुटुंबाला शाश्वती नाहीये की माझा जो नवरा आहे कॉन्ट्रॅक्टर तो घरी येईल का नाही येईल, ते हे फार महत्वाची गोष्ट आहे. आता त्या बाबतीमध्ये आजही आमचं पुणे जिल्हा परिषदेला आंदोलन आहे आणि आमची विनंती आहे प्रशासनाला सगळ्यांना की आता हा विषय थोडा वेगळा आहे, पण परंतु आता पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून क्लबिंग टेंडरचं धोरण राबवलं जातंय. त्या माध्यमातून आम्ही मावळ तालुक्याचे आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांना भेटलो आणि त्यांनी सीओना सांगितलं की माझ्या मतदारसंघातील कामं क्लब करू नका, कारण की जर क्लब केली तर त्या क्लब केल्यामुळे छोटे छोटे कंत्राटदाराला कामच राहणार नाही.
काम जर राहिलं त्यांनी जगायचं कसं? जसं आज शेतकरी म्हणतो आम्ही कसं जगायचं, तसं आम्ही ठेकेदार म्हणतो आम्ही कसं जगायचं. आम्ही वीस पंचवीस वर्षाला हाच धंदा करतोय, याच्यामध्येच आम्ही आहेत. पण जर आम्हाला कामं मिळाले नाही तर आम्ही जगायचं कसं? आमचा कुटुंबाचा प्रपंच कसा चालायचा? आमच्या गाड्यांचे हप्ते कसे जायचे? त्यामुळं प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आपल्या घटनेने दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्याप्रमाणे त्याला त्याचा त्याचा जो काय घास असेल, त्याचा जो काय वाटा असेल तो त्याला मिळालाच पाहिजे. त्याचा कोणी हिरावून घेऊ नये. कारण की तुम्ही एक कॉन्ट्रॅक्टर बघणार, आज पुणे जिल्ह्यातील अडीचशे कोटीची कामं जी होती ती प्रत्येक तालुक्यामध्ये दोन दोन कॉन्ट्रॅक्टर करून ती कामं वाटली गेली. कारण सांगण्यात आलं दर्जा. आमचा तर विश्वास आहे की आमची जिल्हा परिषद चांगलं काम करते, आमचे लोकप्रतिनिधी चांगलं काम करून घेतात, आमचा कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम करतो. मग जिल्हा परिषदेचा विश्वास नाही का की जिल्हा परिषद नीटवाने काम करून घेतोय म्हणून एक कॉन्ट्रॅक्टर दिला जातो? का दिला जातो एक कॉन्ट्रॅक्टर? आमचा तर पूर्णपणे आरोप आहे त्याच्यामध्ये आर्थिक गडबड करण्याकरता. एका माणसाला भेटलं दोन रुपये मिळून जातात अधिकारी वर्गाला, त्याच्यामुळे एक कॉन्ट्रॅक्टर द्यायचा आणि सगळे पैसे एकत्र गोळा करायचे, त्या माध्यमातून आपलं भागून घ्यायचं. पण हे सगळं होत असताना खालची जनता पण जगली पाहिजे. आज घटक दिलेला आहे प्रत्येकाला शासनाने तेहतीस तेहतीस चौतीसचा रेशो दिलेला आहे. कामं ठरवून सुशिक्षित बेरोजगार अभियंता असेल, मजूर सोसायटी असेल किंवा छोटा कॉन्ट्रॅक्टर असेल. आज नवीन कॉन्ट्रॅक्टर झाल्यानंतर सुभे अभियंता झाला, त्याला वाटतं मला काय मिळालं पाहिजे. दहा लाखाची कामं तुम्ही क्लब करता, तीस लाखाची कामं, दहा लाखाची कामं, पाच कामं, पन्नास कामं एकत्र करायची पाच कोटीला घेऊन जायची, तीस कामाची एकत्र करायची तीस लाखाची कामं त्याला पाच दहा कोटीपर्यंत नेऊन जायचं, पन्नास कोटीचे का पन्नास लाखाचे कामं एकत्र करायची त्याला आठ कोटीपर्यंत नेऊन जायचं. मग सर्वसामान्य वर्गाने जगायचं कसं? आम्ही याबाबत ठेकेदार संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील सगळ्या आमदारांना सगळ्या आमदारांना त्याच्यानंतर शरद पवार साहेब असेल, सुप्रियाताई सुळे असेल, माननीय मंत्री महोदय असतील, त्यांना सगळ्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे की जी काय खासदारांना दिलेलं आहे, जी काय जनता आहे तुमच्या तालुक्यातली, थोडं थोडं वरवर जरी चांगलं वाटत असेल तर तुमची जनता जी आहे, आज जर पाहिलं तर प्रत्येक लोकप्रतिनिधीकडे सत्तर ते ऐंशी टक्के लोक माझ्या मुलाला काम द्या म्हणून जातात आणि काम देऊ शकत नाही कोणी कोणाला. पण शासनाने ज्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत शासनाच्या व्यवस्थ विविध विभागांमध्ये, त्या संधी सुद्धा या ठिकाणी अधिकार लोक अधिकारी लोक काम एकत्रित करून हिरावून घेतात. मग तो माणूस बेकार होतोय आणि ही सगळी तुमची जनता आहे, तुमचे मतदार आहेत. हे जर उद्याला बेकार झाले, हे रस्त्यावरती आले, हे भीक मागायला लागले, तर ह्यांनी करायचं काय? त्याच्यामुळे आम्ही सगळ्या आमदारांना, जिल्ह्यातल्या सगळ्या मंत्री महोदयांना, अगदी केंद्रीय मंत्री मोहोळ साहेब असतील त्यांनाही पत्र दिलेले की ह्याबाबत अधिकाऱ्यांना कुठेतरी तुम्ही जाब विचारा की तुम्ही रोजगार का हिरावून घेता. आमचं म्हणणं नाही दहा कोटीचं काम आल्यावर तुम्ही पन्नास पन्नास लाखाचं करा म्हणून, आमचं अजिबात म्हणणं नाही. पण पन्नास पन्नास लाखाचे काम असतात, दहा दहा लाखाचे काम असेल, तीस तीस लाखाचे काम असेल, ते कोणत्या अधिकाराखाली तुम्ही एकत्र करताय आणि ते पण आठ कोटीपर्यंत पंचवीस कोटीपर्यंत नेताय. पहिली शाळेची कामं क्लब केली, आज पूर्ण जिल्ह्याच्या पीएससी एकत्र केल्यात आणि पीएससीचं एकच टेंडर काढलं सदुसष्ट कोटीचं. काय गरज आहे सदुसष्ट कोटीचं एकच टेंडर काढायचं? बाकीच्या लोकांनी जगायचं का नाही जगायचं? प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, व्यवसाय करण्याचा अधिकार आहे.
जीवन जगण्याचा अधिकार आहे, त्याच्यावरती कुणी गदा आणू नका. आणि जर असा प्रकार घडत राहिला तर आत्महत्या आपल्या मावळामध्ये पण होतील, पुणे जिल्ह्यामध्ये पण होतील. याबाबत लोकप्रतिनिधींना कळकळीची विनंती आहे की आपल्या ग्रामीण भागातला जो काय तुमचा मतदार आहे, तुमचा कार्यकर्ता आहे, तो कुठेही बेकार होणार नाही, त्याच्या हाताचा रोजगार हिरावून गेला जाणार नाही. यासाठी कुठेतरी धोरणात्मक निर्णय किंवा संबंधित अधिकाऱ्याला विचारणा करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी नमूद करतो आणि पुनश्च एकदा मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
मावळ पंचायत समितीचे जे जलजीवन मिशनचे जे अभियंता आहेत यांच्याकडे निवेदन देण्यात आलेलं आहे. ठेकेदारांची मागणी तुमच्याकडे आलेली आहे, पुढे काय करणार आहे?
घ्या ना आपण.
अ, निवेदन जे देण्यात अजून आलेलं नाही, माझ्यापर्यंत आलेलं नाही, पण अ, एकच आहे की जे कालची जी घटना झाली ती अत्यंत दुःखदायक आहे आणि मनाला वेदना देणारी आहे. त्याला त्यांना पण माझी भावपूर्ण श्रद्धांजली आहे. आणि दुसरा जो विषय जलजीवन मिशनच्या बाबतीत, तर अ, मला अभिमान आहे की आपलं जे पुण्यात अ, तालुक्यात जे कॉन्ट्रॅक्टर लोकांनी चांगलं कामं केलं आहे आणि आपलं मावळ तालुक्याचे कामं पुणे जिल्ह्यात एक नंबरवर आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांचं पण सहकार्य आहे, क्वालिटी वाईज पण काम चांगले आहेत. काही अडचणी असतात प्रत्येक कामामध्ये, तर त्या अ, ग्रामपंचायत स्तरावरनं बी डी ओ साहेबांच्या सहकार्याने आम्ही ते सोडत असतो. काही जागेचे इश्यू असतो ते अस तरी आम्ही आमच्या डिपार्टमेंटमधनं पूर्ण सहकार्य आपल्या संघटनेला अ, करणार आहोत, करत आलो आहोत आणि यापुढेही करणार आहोत.
ग्रामपंचायतच्या वतीनं पूर्णत्वाचा दाखला दिला नसल्यामुळे अनेक ठेकेदारांचे बिलं रखडलेत, तर मावळ पंचायत समितीच्या वतीनं ग्रामसेवक सरपंचाला बोलून काय कारवाई करणार आहे?
अं, कालची जी घटना घडली खरं तर अत्यंत दुःखदायक आहे. अशा पद्धतीची घडली नाही झाली पाहिजे, पण काही तांत्रिक बाजू किंवा त्या त्या परिस्थितीमध्ये घडलेली असेल तर मावळ तालुक्यामध्ये अशा पद्धतीने झालेलं आहे. तर साहेबांनी आपल्याकडे पत्र वगैरे दिलेले आहेत. अशा लोकांची आपण लवकरच मिटिंग घेतो. मध्यंतरी बी डी ओ साहेब बाहेर होते आणि संबंधित ठेकेदारच्या पाठीमागच्या वर्षी आपण मिटिंग घेतली, तर आता बी घेतोय आठवड्यामध्ये आणि संबंधितांना लवकरात लवकर बिले कशी मिळतील या पद्धतीने आपण सर्व प्रयत्न करूया. Thank you.
महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये ठेकेदाराला आत्महत्या करावी लागलेली आहे आणि मावळ तालुक्याची ही परिस्थिती तीच आहे. मागील आठ महिन्यांपासून कुठलं एक रुपयाचं बिल मिळालेलं नाही. खाजगी सावकाराचा आसरा घेत बँकेकडनं कर्ज काढत जे सप्लायर आहेत त्यांचे पैसे दिले जातात. त्यामुळं ठेकेदारांचे जे बिलं आहेत ते सरकारने वेळेत द्यावी आणि जर पैसे उपलब्ध नसतील तर कामं काढू नये आणि जे काही एकत्रित टेंडर केले जातात ते ज्याच्या त्याच्या जो हिस्सा आहे त्या ठेकेदारांना देऊन त्यांचाही उदरनिर्वाह सुरू राहू द्या, अशा पद्धतीची ठेकेदारांची मागणी आहे. आणि हर्षल पाटील यांच्या ह्या आर्थिक नैराश्यामधनं झालेल्या आत्महत्येबद्दल मावळ तालुक्यातील ठेकेदार संघटनांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.